जातीयवादी पद्धतीने फक्त मुस्लिम बांधवांचीच घरे जमीनदोस्त. वीर श्री मालोजीराजे भोसले गडीजवळ सुरू असलेले अतिक्रमण काढण्याच्या कारवाईत धक्कादायक प्रकार. इंदापूर प्रतिनिधी शिवाजी पवार. जातीयवादी पद्धतीने फक्त मुस्लिम बांधवांचीच घरे जमीनदोस्त असा गंभीर आरोप स्थानिक आणि जावेद शेख यांनी केलाय. पुणे जिल्ह्यातील इंदापूर येथील वीर श्री मालोजीराजे भोसले गडी परिसरात प्रशासनाने अतिक्रमण काढण्याची मोहीम सुरू केली होती. अधिकृत नोंदीप्रमाणे ही कारवाई सर्व अतिक्रमित बांधकामांवर होणार होती. मात्र प्रत्यक्षात कारवाई दरम्यान फक्त मुस्लिम कुटुंबांच्या घरांवरच जेसीबी पोकलेन फिरवल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. स्थानिक नागरिकांच्या म्हणण्यानुसार प्रशासनाने काही घरे व दुकाने वगळून केवळ एका विशिष्ट समुदायाच्या घरांना टार्गेट केलं. त्यामुळे कारवाईचा हेतू आणि पारदर्शकता याबाबत गंभीर शंका उपस्थित होत आहेत. आणि जावेद शेख यांनी प्रशासनावर सरळ सरळ जातीयवादाचा आरोप केलाय. त्यांच्या मते अतिक्रमण काढण्याच्या नावाखाली हे जे काही झालं ते अन्यायकारक आणि एकतर्फी आहे. गडी परिसरातील इतर अतिक्रमणे तशीच उभी असताना फक्त मुस्लिम बांधवांचीच घरे उद्ध्वस्त करण्यात आली. हा प्रकार प्रशासनाच्या जातीयवादी मानसिकतेचा नमुना आहे. या कारवाईत अनेक कुटुंब बेघर झाली आहेत. लहान मुलं, महिला, वृद्ध व्यक्ती सर्वजण उघड्यावर आलेत. पावसाळ्याच्या या दिवसात घरदार गमावलेल्यांची अवस्था अत्यंत बिकट आहे. प्रशासनाने या कारवाईबाबत अजून कोणतंही अधिकृत स्पष्टीकरण दिलेलं नाही. मात्र या प्रकारामुळे परिसरात प्रचंड नाराजी पसरली आहे. नागरिकांची मागणी आहे की सर्व अतिक्रमणांवर समान कायदा लागू व्हावा, मग ते कोणत्याही जाती धर्माचे असो.
जायचं ह्यांच्या सोबत आम्ही सांगा बघू येऊन लेडीज सगळ्या बायका लहान लहान बाळ आहेत स्टँड मध्ये. प्रशासनाला बोला बोला ना जाऊन मंत्रालयात म्हणा कामं नसले तर घरात तर बिना.
आम्हाला
नाही नाही, आम्हाला आड धरून तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करा. प्रशासना प्रशासनाच्या तिथं जाऊन बसायचं असतं रोडावर ना.
काय करत नाहीत म्हणलं साधं बघत. शिवाजी महाराज का आंदोलन करा, आंबेडकर बाबा का आंदोलन करा म्हणाले तेव्हा कसं होतं?
नाही नाही, ते बघा, प्रश्न काय प्रश्न काय अतिक्रमण केली ते त्याने, पण आता आमचं काय चूक आहे त्याच्यामध्ये? आम्ही पण हिंदूच आहे.
मग कवर बसायचं?
आम्ही पण.
आम्ही आमची मागणी गोडीत मांडलेली आहे. तुम्ही अतिक्रमण काढून टाका. तुम्ही जर अतिक्रमण काढून टाकलं नाही तर छत्रपती शिवाजी महाराजांची आम्हाला शिकवण आहे, आम्हाला गनिमी कावा पण करता येतो. आणि मग दादा तुम्हाला सांगतो, मी सुरुवातीला चार पाच कार्यकर्ते घेऊन इथं आलो. पोलीस प्रशासन बोलले, "अरे, इथं गाडी लावू नका, तिथं गाडी लावू नका." मी पण माझं नाव सांगतो आणि ते सुरेश गोडगे मला अटक करा. महेश दादांसारखा वाघ माझ्या मागं उभा आहे.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
अल्पसंख्याक आयोगाने सकट मान्य जिल्हाधिकाऱ्यांना असा अहवाल दिला, अहवाल देण्यासाठी सांगितलं होता तहसीलदारांना की तुम्ही ये- या तुम्ही जी घरं पाडताय ती घरं का पाडताय म्हणून अहवाल देण्यासाठी सांगितलं होतं. माझी राज्य मानव अधिकार आयोगासकट केस चालू होती, पण केवळ आणि केवळ राजकीय दबावपोटी, प्रेशरपोटी फक्त आणि फक्त मुसलमानाचीच घरं त्यांनी पाडलेले आहे. आणि अं, या प्रकरणी मान्य अं, तहसीलदार यांना मान्य कोर्टात आम्ही अं, न्या- न्यायासाठी अं, क- श- को- केस दाखल केलेली एकोणीसशे शहाण्णवची. मान्य अं, च- च- महसूल मंत्री चंद्र चंद्रशेखर बावनकुळेचा एक जी आर आहे एक ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी. दोन हजार अकराचं पूर्वीचं जर निवासी अतिक्रमण असेल तर ते अनुकूलित करा असं शासन, जिल्हा अधिकारी प्रत्येक राज्यात ते ब- अतिक्रमण नियमित करण्यासाठी चाललेलं असता ये- या गोष्टीचं सकट न विचार करता मान्य तहसीलदारांनी केवळ आणि केवळ राजकीय भूमिकेतून आणि दबावपोटी आमची घरं पाडलेले आहे. आय- त्या- त्याचप्रमाणे मान्य सर्वोच्च न्यायालयाचा असं एक जजमेंट आहे की अ, जे- ज्या ज्या लोकांची शासकीय घरे निवासस्थानी निवासासाठी जर त्यांनी अतिक्रमण केलं असेल तर त्यांच्याकडे तीस वर्षात जर पुरावा असेल तर ती सुप्रीम कोर्टात जजमेंटनुसार ऑटोमॅटिक ती घरं त्या नावावर होणार होणे गरजेचे असताना सुद्धा सुप्रीम कोर्ट, सेक्शन कोर्ट, रा- मा- राज्य मानव राज्य मानवाधिकार अल्पसंख्याक आयोग, राज्य मानवाधिकार या सर्वांचं पायदळी तोडून मान्य जीवन बनसोडे साहेब यांनी फक्त केवळ आणि केवळ आमची मुस्लिमांची घरं, कारण मी तक्रार केली होती म्हणून मुस्लिमांचीच घरं त्यांनी पाडलेली आहे. आता कारवाई रोखलेली आहे त्यांनी. का रोखली? तर मुसलमानची घरं पडली फक्त, बाकी त्यांना आता अल्पसंख्याची घरं पाडायची ती त्यांनी पाडली. आता ह्याच्यावर पुढे नंतर कारवाई होती का नाही आता ती आपण नंतर पाहू. मी सेक्शन कोर्टात दाखल केलेले आहे मान्य मुधोळकर कोर्टा साहेब. माझी तारीख होती, आज तारीख होती. मी त्यांना सांगितलं होतं माझं न्याय न्यायालयातून मला न्याय मिळोस तर तुम्ही थांबा.
अं, तुम्ही जे न्यायालयाला का- कागदपत्र सादर केले ते साधारण कधी, म्हणजे कोणत्या सालापासून सादर?
हम्म. मी दुसऱ्या महिन्यापासून मान्य जी एम सी कोर्टात अ, यांच्याकडे अ, दावा दाखल केला होता की आम्हाला या ठिकाणाहून बेदखल करू नये, कारण एकोणीसशे शहाण्णवचं लाईट बिल आहे माझ्याकडं, माझ्या नावावर घरपट्टी आहे, पाणीपट्टी आहे, एकोणीसशे पंच्याण्णवचं उतार आहे आणि बारा पॉईंट तेरा गुंठे दर्गाची जागा आहे.